नमस्कार, मी अनुष्का Abhidnya recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवणार आहे आषाढी एकादशी स्पेशल फराळाचं ताट. मी इथे बटाटा आणि काकडीची आमटी केली आणि वरईचा भात केला आहे. एक वाटी डाळिंबर घेतलेत आणि मागे आपण बनवले होते बटाट्याचे चिप्स, ते तळून घेतलेत, ते पण छान लागतात चवीला. आणि इथे 4-5 खजूर घेतलेत आणि एक केळं घेतले. असं बनवून हा फराळाचं ताट बनवून तयार केलं आहे. त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथं मी एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेत आणि ते वरईचे तांदूळ व्यवस्थित 2-3दा पाण्याखाली धुवून घ्यायचं. पाण्याखालनं धुवून घेतलं की ज्या वरईच्या तांदळामध्ये कचरा असतो तो निघून जातो आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. इथं तुम्ही बघू शकता मी इथं व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि इथं एक आता कढई ठेवले. कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. साजूक तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं. जिरं पण छान फुलून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता जो आपण वरईचा तांदूळ जो एक वाटी धुवून स्वच्छ घेतला होता तो त्याच्यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा, जेणेकरून तूप आणि जिऱ्यामध्ये परतून घेतला की तो चांगला फुलून येतो आणि व्यवस्थित 5-10 मिनटं असं परतून घ्यायचं, उलटं पालटं करून व्यवस्थित छान बारीक गॅसवर पलटून घ्यायचा. आणि आता ह्याच्यामध्ये एक वाटी आपण वरईचा तांदूळ घेतला होता, त्या वाटीनी 3 वाट्या मी गरम पाणी घालते. गरम पाणी का घालायचं, जेणेकरून गरम पाणी घातलं की भात जो वरईचा जो भात असतो तो व्यवस्थित लवकर शिजतो. आणि आता आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं इथं. आता चवीप्रमाणे मीठ घातलं की व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून मीठ व्यवस्थित लागेल सगळीकडे. आणि इथं 7 ते 10 मिनटासाठी एक वाफ करून घ्यायची. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त असं एक वाफ काढून घ्यायची. आता इथे 7 ते 10 मिनटं झालेत आणि इथं मी तुम्ही बघू शकता मस्त झाला आहे, चांगला फुलून आला आहे आणि जास्त चिकट पण नाही झाला आहे, व्यवस्थित झाला आहे. आणि तूप आणि जिरं घातल्यामुळे वास पण खूप छान येतो. एक प्रकारचा हा जिरा राईस सकस होतो, मस्त लागतो चवीला पण. आणि तुम्ही बघू शकता जास्त चिकट चिकट पण नाही झाला इथे. आणि इथं वरईचा भात बनवून तयार झाला आहे. आणि आता आपण आमटीचं साहित्य काय लागतं ते बघूया. इथं एक वाटीला थोडंसं कमी ओलं खोबरं घेतलं आहे, पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, 4 मिरच्या घेतलेत आणि जिरं घेतले. आता इथं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे ओलं खोबरं घेतलं होतं ते घालायचं आणि ते भाजलेले शेंगदाणे पाव वाटी घेतले होते ते घालायचे आणि 2 मिरच्या घेतलेत ते तोडून तोडून घालायचे आणि पाव चमचा जिरं घालायचं. मी इथं मिरची 2 वाटणात घालणार आहे आणि 2 फोडणीत घालणार आहे. इथं आता वाटण बनून तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं वाटण बनून तयार झालं आहे. मी वाटण करताना अर्धी वाटी पाणी घालून वाटण करून व्यवस्थित घेतलं आहे.
आणि आता एक कढई घ्यायची. कढई व्यवस्थित गरम झाली की त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घालायच्या आणि तेल पण व्यवस्थित तापलं गेलं की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरं घालणार आहोत. जिरं पण छान तडतडू द्यायचं. जिरं पण छान तडतडलं की दोन मिरच्या घेतल्या होत्या, ते बारीक करून घेतलेत 2 मिरच्या, ते पण तेलामध्ये असं घालायचे आणि चांगलं तेलात परतून घ्यायचं. एखाद्या मिनटं असं छान परतून घ्यायचं. आणि एक अर्धी वाटी काकडी घेतली आहे, ती काकडीची मी सालं काढून घेतलेत. सालं काढून घ्यायची जेणेकरून पटकन शिजतील आणि चवीला पण खूप छान लागते काकडी. काकडी आणि बटाट्याची आमटी अशी ही तुम्ही नक्की करून बघा. एक असा हा एखादा मिनटं परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं जेणेकरून पटकन अशी शिजून येईल. आणि एक झाकण लावून 5 मिनटासाठी वाफू द्यायची. वाफून घेतली तर 5 मिनटं वाफून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त झालेत आणि वास पण खूप छान येतो काकडी शिजताना. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशी ही आमटी, तुम्हाला पण खूप आवडेल. आता हे तर मी परतून घेतले आणि आपण हा वाटलेला मसाला तो ह्याच्यामध्ये घालून परतून घ्यायचा व्यवस्थित. इथं मी आता हा वाटलेला मसाला घालते. तुम्ही बघू शकता मस्त झाला आहे आणि वास पण खूप छान येतोय काकडी जी शिजते त्याला. आणि मी इथं त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून व्यवस्थित हे मिक्स करून घेते. आता हे इथं मी ढवळून व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त झाल्याने वास पण खूप छान येतो. आता इथं आपण हे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालून झालं की त्याच्यामध्ये 2 उकडलेले बटाटे घालायचे. तुम्ही हवं असलं तर कच्चे पण बटाटे घालू शकता, खरं उकडलेले बटाटे खूप छान लागतात चवीला. असे हे आमटी केल्यावर खूप छान लागते ही आमटी. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही हे वरीच्या भातावर किंवा खिचडीवर पण खाऊ शकता किंवा अशीच पण खाऊ शकता. इथं मी 10 मिनटासाठी एक उकळी करून देते. इथं माझे 10 मिनटं व्यवस्थित झाले आणि हा वास इतका भारी येत होता ना, मस्त येत होता. काकडी आणि बटाटा शिजतो ना, जे काकडी शिजते ना त्याला वास खूप छान येतो. आणि जेव्हा मी ओलं खोबरं आणि शेंगदाणा आणि मिरचीचं जे वाटण करून घातलं ना त्याला तर एकदम भन्नाट वास सुटलेला, मस्तच वास सुटलेला. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. आता इथं माझी आमटी बनवून तयार झाले. तुम्हाला मी इथं हे आषाढी एकादशीचं स्पेशल ताट बनवून तयार केलं आहे. तुम्हाला ही कशी वाटली जरूर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.